वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा आज वाढदिवस आहे. या स्ट्रेचरसाठी एक पेशंट इकडं होता, ज्याच्या पायाला मोठा मार लागला होता आणि त्याच्या पायाला मार लागलेला असताना तो इकडं असं जमिनीवरनं सरपटत चाललेगत चालला होता. संपूर्ण फरशीमध्ये त्याचं रक्त पडत होतं.
ज्यांच्या सामान्य रुग्णाविषयी व गरिबाविषयीच्या भावना लक्षात घेऊन त्यांनी जी ही ससूनला मदत केलेली आहे, स्ट्रेचर आणि व्हीलचेअर, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्ट्रेचर आणि व्हीलचेअर हे फार आवश्यक गोष्टींपैकी एक आहे.
आज वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा आज वाढदिवस आहे आणि हा वाढदिवस साजरा करत असताना मागच्या आठवड्यामध्ये ज्यावेळेस प्रत्यक्षामध्ये निवडणूक चालू झाली, त्यावेळेस आम्ही जनतेला आव्हान केलं होतं की वंचित बहुजन आघाडीला आपण मदत करावी आणि त्याप्रमाणे अनेक नागरिकांनी 100, 200, 500, 1000 रुपयाच्या माध्यमातून या ठिकाणी मला मदत केली. हा जनतेचा पैसा होता आणि हा जनतेचा पैसा खऱ्या अर्थानं जनतेच्या मार्गी कामासाठी मार्गी लागला पाहिजे, या भावनेतून मी हा उपक्रम केला आहे आणि याचा संपूर्णपणे खर्च आपण निवडणूक आयोगाला देणार आहोत. त्यामुळं हा माझ्या खर्चामधला पार्ट आहे, जो मी कुठलं प्रलोभन नाही आहे. परंतु आज ससून रुग्णालयामध्ये ज्यावेळेस मी मागच्या महिन्यामध्ये एका रेकॉर्डिंग करण्यासाठी एका विषयासाठी मी आलो होतो, त्यावेळेस मी इथं ससून रुग्णालयामध्ये या व्हीलचेअरसाठी वेटिंगमध्ये थांबलेली लोकं पाहिली होती. या स्ट्रेचरसाठी एक पेशंट इकडं होता, ज्याच्या पायाला मोठा मार लागला होता आणि त्याच्या पायाला मार लागलेला असताना तो इकडं असं जमिनीवरनं सरपटत चाललेगत चालला होता. संपूर्ण फरशीमध्ये त्याचं रक्त पडत होतं आणि या सगळ्या गोष्टी मी माझ्या डोळ्याने पाहिल्या होत्या आणि मी तेव्हापासून माझ्या मनामध्ये हे भावना होती ही कुणाला आम्ही कुठल्या पक्षाला, कुठल्या नागरिकांना हे प्रलोभन देत नाही आहे, तर हा जनतेचा पैसा आहे जो की जनतेने मला दिला होता आणि भविष्यात हा जनतेचा पैसा हा जनतेसाठीच वापरात आला पाहिजे. त्याच्याकरता या ससून रुग्णालयातली ही स्ट्रेचर आणि व्हीलचेअर यांची निकड लक्षात घेता या ठिकाणी आज आम्ही हे भेट देण्यासाठी इकडं लोक इथे येतात आणि मला वाटते की त्यांना एक मदतीची गरज असते, जे अतिशय चांगल्या प्रतीचं स्ट्रेचर आणि चांगल्या प्रतीच्या व्हीलचेअर आम्ही आज ससून रुग्णालयाच्या स्वाधीन करत आहोत. भविष्यात अतिशय चांगल्या प्रकारचं काम आम्हाला या ससून रुग्णालयामध्ये करायचं आहे आणि मला वाटते की त्यासाठी आम्हाला सर्वतोपरी पुणेकरांनी जे सहकार्य केलं त्यासाठी मी पुणेकरांचं मनापासून आभार मानतो आणि अधीक्षक साहेबांना विनंती करतो की हे जे काय आम्ही आणलं आहे हे जनतेसाठी आणलेलं आहे आणि हे जनतेसाठी आणलेलं मटेरियल हे जनतेच्या वापरात रोज यावं. शिवाय आम्हाला एक नागरिकांकडनं या संदर्भामध्ये एक विषय पण समजला की ज्यावेळेस इथं लोक व्हीलचेअरसाठी येतात, त्या टायमाला त्यांच्याकडनं काहीतरी मोबाईल वगैरे ठेवून घेतला जातो किंवा काय. तर कृपया आपण या विषयामध्ये लक्ष घालून आम्ही अजूनसुद्धा आम्हाला या विषयात मदत करायची आहे. तर ह्या जास्तीत जास्त लोकांना याचा कसा वापर होईल यासाठी आपण आमची तुम्हाला वंचित बहुजन आघाडी म्हणून विनंती आहे की आपण हे संपूर्ण मटेरियल जे आहे हे आपण स्वीकारावं.
मी सर्वप्रथम माननीय वसंततात्या मोरे ज्यांच्या सामान्य रुग्णाविषयी व गरिबाविषयीच्या भावना लक्षात घेऊन त्यांनी जी ही ससूनला मदत केलेली आहे, स्ट्रेचर आणि व्हीलचेअर, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्ट्रेचर आणि व्हीलचेअर हे फार आवश्यक गोष्टींपैकी एक आहे. आणि ससूनचा पेशंटचा लोड बघता, पेशंटची संख्या बघता हे आम्हाला नक्कीच कामाला येणार आहे हॉस्पिटलसाठी. आणि त्यांच्या ज्या भावना आहेत सामान्य रुग्णाबद्दल, ह्या समजून घेऊन ससूनचा वैद्यकीय अधीक्षक व उपाधीक्षक कांबळे मॅडम, आम्ही दोघेजणही ससून प्रशासनाच्या वतीने त्यांचे स्ट्रेचर आणि व्हीलचेअर यांचा स्वीकार करत आहोत. आणि आता हे राजकीय ह्याच्यामध्ये जसं वसंततात्या मोरे साहेबांनी सांगितलंय की हे जे आहे त्यांनी स्वखर्चातून करता आहेत आणि त्यासाठी त्यांनी रीतसर परमिशन घेतलेली आहे. हे गृहीत धरून आम्ही ह्या सर्व गोष्टींचा स्वीकार करत आहोत.
हा खर्च हा निवडणूक आयोगाला आम्ही आमच्या खर्चामध्ये हा लावणार आहोत. त्यामुळे ह्याच्यामध्ये कुठले प्रलोभन नाही आणि प्रलोभन हे वैयक्तिक दिलं जातं, हे मध्ये कुठलं वैयक्तिक प्रलोभन नाही आहे, हे जनतेसाठी आहे. त्यामुळे इथं वापरात येणाऱ्या गोष्टी आहेत.
येस, आणि 100% हे गोरगरिबांच्या सेवेसाठी वापरात येणारे आहे. त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद मानतो आणि याबद्दल सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाटात त्यांचं स्वागत करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.